सादर करणार आहे. या ज्या कर्तबगार स्त्रिया आहे, या स्त्रिया स्वतःच्या हिमतीने आज देशासमोर एक आदर्श स्त्री म्हणून ठरलेले आहे. तर अशा या स्त्रिया आपल्या स्वतःच्या कर्तबगारीने पुढे आलेल्या आहे. तर आज स्त्री भ्रूण हत्या होत आहे, तर ही स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी एक गीत मी तुमच्यासमोर सादर करत आहे. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई. उद्या तुझ्या गर्भाची जाचणी ग होणार, मुलगी आहे म्हणून काही नाक मुरडतील ग. उद्या तुझ्या गर्भाची जाचणी ग होणार ग, मुलगी आहे म्हणून काही नाक मुरडतील ग. माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई. अविचारपणे माझा करू नको घात ग, जन्मभर ठेवीन आई तुला ग सुखात ग. अविचारपणे माझा करू नको घात ग, जन्मभर ठेवीन आई तुला ग सुखात ग. तूच माझं नशीब आणि तूच माझी पुण्याई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई. पाहू दे ही दुनिया मजला डोळे भरून ग, ठेव अंगावरती माझ्या तूच पांघरून ग. पाहू दे ही दुनिया मजला डोळे भरून, ठेव अंगावरती माझ्या तूच पांघरून. तुझ्या मंजुळ वाणी मधुनी ऐकू दे मला अंगाई. तुझ्या मंजुळ वाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई. नको पंती विझवू आई.
श्री महिला दिनाचा, श्री महिला दिनाचा, श्री महिला दिनाचा. धन्यवाद.